न पेटताच देह आग लागली उराशी, न पेटताच देह आग लागली उराशी.
माझं नाव आदित्य गोमटे, मी जालन्यावरून आलोय. कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे ती होती तेव्हा. पण तत्पूर्वी एक शेर असा की संगीतातले सात सूर तिच्या पैंजणात आहे. संगीतातले सात सूर तिच्या पैंजणात आहे. माझ्या आयुष्याची मैफिल तुझ्या अंगणात आहे. कवितेचं शीर्षक ती होती तेव्हा. ती होती तेव्हा बासरीला सूर मिळत होता. ती होती तेव्हा बासरीला सूर मिळत होता. तो चंद्र तो काजवा माझ्या अंगणात खेळत होता. तो चंद्र तो काजवा माझ्या अंगणात खेळत होता. अहो ती होती तेव्हा हे पक्षी हे पक्षी माझ्यासोबत बोलत होते. ती होती तेव्हा हे पक्षी माझ्यासोबत बोलत होते. ती होती तेव्हा ते पावसाळे इंद्रधनु तिच्यासाठी झुरत होते. ते पावसाळे ते इंद्रधनु तिच्यासाठी झुरत होते. ती होती तेव्हा मौनातले शब्द उमजत होते. ती होती तेव्हा मौनातले शब्द उमजत होते. ती होती तेव्हा जगण्यातले अर्थ समजत होते. ती होती तेव्हा जगण्यातले अर्थ समजत होते. आणि ती होती तेव्हा देहात माझ्या मोहर भरला होता. ती होती तेव्हा देहात माझ्या मोहर भरला होता. आता मात्र वेदनेचा कहर उरला आहे. आता मात्र वेदनेचा कहर उरला आहे. आता आसवांचा ओघ डोळ्यात वाहत राहतो निरंतर. आता आसवांचा ओघ डोळ्यात वाहत राहतो निरंतर. साठलेल्या आसवांची कविता होते नंतर. साठलेल्या आसवांची कविता होते नंतर. वारे बंद होतात, तारे निघून जातात. वारे बंद होतात, तारे निघून जातात. समुद्र डोळ्यात साठतो आणि किनारे निघून जातात. समुद्र डोळ्यात साठतो आणि किनारे निघून जातात. आयुष्याच्या कागदावर शब्दांचा घाव होतो. आयुष्याच्या कागदावर शब्दांचा घाव होतो. आठवांच्या काठावर आसवांचा गाव राहतो. आणि आता शेवटची ओळ की आता ही गझल ही कविता देहात रुजली आहे. ही गझल ही कविता देहात रुजली आहे. माझ्या आयुष्याची मैफिल तिच्या आठवणांनी सजली आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद.
आदित्यनी पुढचा प्रवास सांगायचा टाळलेला आहे.
तो सांगितला पाहिजे. मग तो प्रियकर काय म्हणतो, तुझ्या गावात तुझ्याशिवाय राहताना, तुझे गाव तुझ्याशिवाय पाहताना, तुझ्या गावात तुझ्याशिवाय राहताना, तुझे गाव तुझ्याशिवाय पाहताना, तुझ्या गल्लीतून येताना, तुझ्या घरासमोरून जाताना, तुझ्या गल्लीतून येताना, तुझ्या घरासमोरून जाताना, पावले अचानक थबकली, थांबली, तू बघ जराशी, न पेटताच देह आग लागली उराशी, न पेटताच देह आग लागली उराशी.